मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून टेम्पोची खाजगी बसला धडक, तीन प्रवासी गंभीर, सहा प्रवासी किरकोळ जखमी.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कोंबडीच्या टेम्पोचा ब्रेक फेल झाल्याने टेम्पोने खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसला जोरदार धडक दिल्याने बस खड्ड्यात पडून भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोमधील तीन जण गंभीर जखमी तर बसमधील सहा प्रवासी किरकोळ जखमी झालेत.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कोंबडी घेऊन टेम्पो पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात ढेकू गावाजवळ आला असता ब्रेक फेल झाल्याने टेम्पोने बसला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने बस लोखंडी बॅरियर तोडून खड्ड्यात पलटी झाली. या अपघातात टेम्पोमधील मोहम्मद इरफान खान, कैफ शेख मोहम्मद इनामदार हे गंभीर जखमी झाले आहेत. तर बस चालक एम रविचंद्रन, भाऊसाहेब कदम, इंद्रजीत काशीद, स्मिता माने, अक्काताई काशीद, सुभाष काशीद हे किरकोळ जखमी झाले आहेत. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.